प्रेक्षकांनो, पिंकीमध्ये मोठा ट्विस्ट आलाय. युवराज सुशीलाबाईंना धमकी देत असतो की तुम्ही तुमच्या पोराला मुकाल, सांगितलं ना तुम्हाला मी. आता लगेच या सुशीलाबाई आरडाओरडा करतात, मला धमकी देतोस, तुझ्या आईला धमकी देतो, चल निघ इथून. आता त्या दार उघडतात तेव्हा त्यांना बाहेर पिंकी दिसते. मग लगेच सुशीलाबाई म्हणतात, असं आहे तर या घाटवाडीच्या पोरीनं तुला पट्टी पडवली ना, हिनं प्रश्न विचारला म्हणून तू तुझ्या आईला प्रश्न विचारायला आला का? लगेच आईचा पाण उतारा करायला लागला तू युवराज. ही पोरगी एक नंबरची कपटी आणि आतल्या गाठीची आहे, अरे ही आपल्यात फूट पाडती. आता युवराज खूप चिडतो आणि म्हणतो, अहो आई साहेब बस करा, आमची बायको म्हणतीये या घरात राहायचं म्हणून मी या घरात राहतोय आणि सहन करतोय तुम्हाला. तुमच्याच बहिणीनं चोरीचा आरोप लावला होता तुमच्यावर आणि त्यांनी स्वतःवर घेतला, एव्हाना दगडाला पण पाजर फुटला असता, पण तुम्ही. पिंकी म्हणते, धनी गपचूप बसा, तुम्ही काही बोलू नका आई साहेबांना. लगेच सुशीलाबाई म्हणतात, ए नाटकं नको करू हं माझ्यासमोर उगाचच, मी तुला चांगली ओळखू नये, तूच माझ्या विरुद्ध तुझ्या नवऱ्याला भडकवतेस, माझ्या पोरात आणि माझ्यात फूट पाडते तू, आई आणि पोराला तोडते काय, तुझी नाटकं कळत नाही का मला? आता युवराज चिडतो आणि म्हणतो, बस करा आई साहेब, तोंड उघडायला लावू नका, मला सगळं माहिती आहे, तुम्ही आणि त्या सुरेखा मावशी. आता लगेच पिंकी म्हणते, बस करा धनी, पुरे करा आता, चला तुम्ही इथून. आणि पिंकी त्या युवराजला तिथून ओढून घेऊन जाते. आता सुशीलाबाई तिथे एकट्याच उभ्या असतात, त्यांना काही टेन्शन येत नाही. असो, आता संग्राम गेलाय पोलीस स्टेशनला आणि या पिंकीला कोणी सोडवलंय त्याची तपास करायसाठी तो तिथे पोहोचलाय. आता ते हवालदार म्हणतात, हो जा तुम्ही आतमध्ये जा, साहेब आतच आहे, तिथून उजव्या हाताला आत वळा. आता तो आत जाणार तेवढ्यात त्या माणसाला सोडलंय पोलीस स्टेशनमधून आणि त्या माणसाच्या हातून तो फोटो पडतोय आणि त्यामध्ये सुरेखाचा फोटो आहे प्रेक्षकांनो, आणि सुरेखा आणि त्या माणसाचा फोटो आहे. संग्रामचा धक्का लागल्यामुळे तो फोटो खाली पडतो. आता तो माणूस फोटो उचलत असतो तर संग्राम त्याला फोटो उचलून द्यायचा प्रयत्न करत असतो, पण आता तो माणूस पटकन फोटो उचलतो. संग्राम म्हणतो, अहो म्हातारबुवा लागलं तर नाही ना तुम्हाला? सॉरी हो काका, चुकून लागलं तुम्हाला. आता संग्रामच्या हाताला त्याचं नख लागलेलं असतं तेव्हा तो पटकन त्याच्या त्या घाणेरड्या फडक्याने ते पुसत असतो. संग्राम म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मला काही एवढं लागलं नाहीये. आता तो माणूस काही न बोलता पुढे निघून जात असतो. मग संग्राम म्हणतो, असा काय हा माणूस? मग तो हवालदार म्हणतो, काही नाही हो, वेडा आहे तो, काल रात्रीच सोडलं होतं त्याला, पण त्याला झोप लागली, तो आता चाललाय. आता तो माणूस विचार करत असतो, रक्त रक्ताचं ओढ घेतं, या रक्ताची ओढ काही वेगळीच असते, पण आता रक्ताला भेटायची वेळ तर अजून यायची आहे. संग्रामला प्रश्न पडलाय, असा का विचित्र माणूस आहे हा? मग तो हवालदार म्हणतो, साहेब तुम्हाला भेटायचं होतं ना, जा ना आतमध्ये. आता संग्राम विचार करतोय, म्हणजे संग्रामचा हा बाप आहे प्रेक्षकांना, थोडक्यात तुम्हाला सांगते. असो, तर आता हे पोलिसांना विचारतो संग्राम, काय हो पिंकी म्हणजे सरपंच पिंकीनं कोणी सोडलं, म्हणजे कोणी घेतला त्यांच्यावरचा आळ, त्या संदर्भात चौकशी करायची होती. म्हणजे आमदार साहेब खूप खुश आहेत, त्यांना बक्षीस द्यायचंय त्या माणसाला, त्यांच्या सुनेवरचं बालंट मिटलं ना. संग्राम खूप हुशार आहे, काहीतरी बनेलपणा करून त्या माणसाचं नाव त्याला जाणून घ्यायचं. संग्राम म्हणतो, म्हणजे कोणी आळ घेतला स्वतःवर, त्याची मजबुरी असेल ना म्हणून त्याने चोरी केली असेल, म्हणजे साहेबांना त्याला बक्षीस द्यायचंय, कोण आहे सांगाल का मला? ते पोलीस सांगतात, अहो ते सरपंचबाईंच्या सासूबाईच्या ओळखीचेच आहेत. मग आता त्या हवालदारांना बोलवण्यात येतं. संग्राम म्हणतो की म्हणजे त्यांना बोलवता का, म्हणजे त्यांचा मानपान करायचा होता आमदार साहेबांना. मग ते हवालदार म्हणतात, अहो आत्ताच तर गेला तो. मग आता त्या संग्रामला कळतं की आत्ता जो माणूस त्याला टक्कर देऊन गेलाय तोच तो माणूस आहे. मग त्या हवालदाराकडे तो विचारपूस करतो, आत्ता तो माणूस गेला तो कुठे गेला?
आता ते हवालदार म्हणतात, आत्ताच तर गेला ना साहेब, माहिती नाही कोण आहे काय आहे, वेडा आहे माणूस. संग्राम विचार करतोय कोण असेल हा माणूस आणि सुशीला देवी त्यांना ओळखतात, मला हे सगळं आईला सांगायला हवं असं म्हणून तो सुरेखाला फोन करतो. सुरेखा म्हणते, काय झालं संग्राम, कोणी घेतला आळ स्वतःवरती, मला लवकर सांग बाबा, मला टेन्शन आलंय. मग आता संग्राम सगळं काही सांगतो, अगं आई ती सुशीला आणि पिंकी मिळून तुला टोपी लावतायत, गंडवतायत तुला, आणि झालेला सगळा प्रकार सांगतात. आता मात्र सुरेखाला खूप संताप संताप झालाय, म्हणजे त्यांचा असा गैरसमज झालाय की तो माणूस सुशीलाच्या ओळखीचा आहे. संग्राम म्हणतो त्या सुशीला देवींच्या ओळखीचा होता तो, त्यानेच मदत केली पिंकीला. हे ऐकून ही सुरेखा खूप चिडली. आता संग्राम म्हणतो, आई मी घरी पोहोचतो, मी पोलीस स्टेशनला आता ठेवतो मी फोन. आता ही सुरेखा तिच्या हातातला मोबाईल थाडकन खाली पाडते आणि विचार करते, ही तायडी लईच आतल्या गाठीची निघाली. आता नेमकी पिंकी तिथे आलेली असते आणि पिंकी हिचं सगळं बोलणं ऐकते. आता सुरेखा म्हणते, हिला तर दाखवावंच लागेल, माझंच चुकलं, मी त्या तायडीवर विश्वास ठेवला, पिंकी सोबत युती करून माझा काटा काढत होती काय तायडे, थांब आता तुला चांगली अद्दल घडवते, तुला सोडणारच नाही मी आता. आता ही कोणती लागली तिच्याशी प्रामाणिक होती, ही पण डबल क्रॉसच करत होती ना सुशीलाला. पण आता पिंकी विचार करते, या दोन सासवांमध्ये पहिली ठिणगी पडली आहे, आता या ठिणगीला मोठा वनवा करावाच लागेल. आता ही सुरेखा सुशीलाला फोन करते आणि म्हणते, तायडे आपल्या रोजच्या वेळेवर भेट आणि रोजच्या जागेवरती भेटायची जागा तुला माहिती आहे, लवकर ये. पिंकीने हे सगळं ऐकलंय की ह्या दोघी जणी भेटणार आहेत म्हणून. आता पुढे मजा येते प्रेक्षकांनो. पिंकी विचार करते, आता या दोघींवर लक्ष ठेवायला हवं हवं. सासूबाई आता जपा स्वतःला, पिंकी आता ऑन झाली आहे असं ती स्वतःशीच बडबडतीये. इकडे बापूसाहेब म्हणत असतात, जावाई बापू मला काही खरं दिसत नाही आता, सरकारवाडा आणि इथली माणसं आता मला जास्तीच गोड वाटायला लागली आहे, सतत आम्हाला धास्तीच लागलेली असते हो, आता काय नवीन धक्का मिळेल. लगेच धनंजय म्हणतो, हो ना बापूसाहेब, ती पिंकी जेलमध्ये गेली काय आणि लगेच सुटून आली काय, म्हणजे आपण खुश होतो ना होतो लगेच ती सुटून पण आली. ती घरात आल्यापासून भयान शांतता आहे, कोणाच्या मनात काय शिजते ते काही कळत नाही. बापूसाहेब म्हणतात, ही पिंकी नेमकं काय खाऊन जन्माला आली ना ते कळतच नाही. पण एक मात्र नक्की आहे जावाई बापू, कोणीतरी तिच्या मागं आहे जो तिला सपोर्ट करतो आणि तिला मदत करतो. असं कोण आहे ज्याने तिच्यावरचे आळ स्वतःवर घेतले? काहीतरी आहे हा. असं कोण व्यक्ती आहे ज्याने पिंकीचा सगळा आळ स्वतःवर घेतला, आपली मान पोलिसांच्या हातात दिली? काय उद्देश असेल त्या माणसाचा? ही पिंकी आपल्याला उद्ध्वस्त करू पाहते काय? शोधा जावाई बापू शोधा, कोण आहे ही व्यक्ती? आता सगळेच जण त्या माणसाच्या मागे लागलेत. आता इकडे ही सुरेखा म्हणते, काय ग ए तायडे, मला माहिती नाही काय, तू डबल क्रॉस करतेस ना मला? सुशीला आणि सुरेखा दोघी जणी भेटल्यात. आता सुरेखा खूप झापते सुशीलाला, उपकार केल्यासारखं वागते का ग तायडे, म्हणजे मला खंजीर खुपसतीयस माझ्या पाठीत तू. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, ए काय बडबड करते, डबल फबल मला काही समजत नाही त्याच्यातलं, गेम तुझा चालू आहे माझ्यावर. सुरेखा म्हणते, मी काय गेम केला तुझ्यावर? सुशीलाबाई म्हणतात, मग नुसतं तुझे फुसके प्लॅन बनवते आणि मला त्याच्यामध्ये फसवते. काय ठरवलं होतं ग तू? चोरी करून हे युवराजच्या नजरेत त्या पोरीला पाडशील असं ठरवलं होतं ना, झालं का तसं? युवराजच्या नजरेत मीच उतरले, झालंच ना तसं. आता तेवढं पिंकी समोर येते आणि म्हणते, सासूबाई बरं झालं तुम्ही स्वतःहून कबूल केलं हे. पिंकीला तिथे बघून या दोघी जणी घाबरतायत. आता पिंकी म्हणते, काय झालं तुम्हाला दोघींना घाबरायला? तुम्हाला काय वाटलं तुमची भेटण्याची जागा मला माहिती नाही? मला फसवण्यासाठी तुम्ही जे चोरीच्या कटाचा प्लॅन बनवला ना तो इथेच बनवला वाटतं.
म्हणजे काळोखातच असे प्लॅन बनतात म्हणा. भारी आहे तुमचा अड्डा. आता या दोघी जणी एकमेकींकडे अशा बघायला लागतात. पिंकी म्हणते तुम्हाला काय वाटलं तुमच्या दोघींची युती आहे मला माहिती नाही, मला सगळं माहिती आहे, तुम्ही दोघी जणी हे सगळं ठरवून करता, तुम्ही दोघी काही माझं वाकडं करू शकणार नाहीये. पण सासूबाई तुम्हाला thank you म्हणायचं आहे मला, तुमच्यामुळे वाचले ना मी. माझ्यावरचा आळ ज्या माणसाने घेतला तो माणूस तुमच्या ओळखीचा आहे ना. अहो सासूबाई तो माणूस तुमचा परिचयाचा आहे. सुशीलाबाईंना म्हणत असते पिंकी हे सगळं. पिंकी म्हणते म्हणजे तो माणूस असं सांगत होता बाबा. सुरेखा रागाने बघत असते सुशीलाकडे. सुशीलाबाई म्हणतात नाही नाही मला काही माहिती नाही, ही पोरगी खोटं बोलतीये. पिंकी म्हणते मी कशाला खोटं बोलू सासूबाई, मला माहिती आहे तुमचं आईचं मन आहे, तुम्हाला खूप माया आहे माझ्याबद्दल, तुम्हीच पाठवलं असेल त्याला माझ्यासाठी, हो की नाही सासूबाई? म्हणजे तुमचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, चोरी छुपे का होईना पण तुमचं प्रेम आहे माझ्यावर. मग सुशीलाबाई जेव्हा ओरडतात मग पिंकी म्हणते सॉरी सॉरी सॉरी, असं बोलायचं नव्हतं का सुरेखा मावशींसमोर, सॉरी सॉरी मी आता बोलणार नाही असं सासूबाई, thank you thank you so much my sweet सासूबाई. आता ती सुशीलाबाईंना जवळ घेते. मग लगेच सुरेखा म्हणते म्हणजे पिंकीच्या तोंडून काय ते खरं खरं बाहेर पडलंच, तुमच्या दोघींची युती आहेस तायडे, एक नंबरची खोटारडी आहेस ग तू. सुशीलाबाई म्हणतात अगं ही खोटं बोलतीये, हिच्यावर विश्वास ठेवू नको तू सुरेखा. सुरेखा म्हणते तुझ्यावर विश्वास ठेवला ना तिथेच चुकले मी. आता या दोघींमध्ये चांगलं कडाक्याचं भांडण लागलंय. पिंकी या गोष्टीचा फायदा घेते आणि तिथून सटकते म्हणजे निघून जाते आणि तिथेच उभं राहून या दोघींचं बोलणं ऐकत असते पिंकी, म्हणजे यांना दिसणार नाही अशी ती लपली आहे. आता तिला बघायचं असतं पुढे या दोघी जणी काय बोलतात. मग आता सुशीलाबाई म्हणतात की अगं ती पोरगी खोटं बोलतीये. सुरेखाबाई म्हणतात की काही खोटं बोलत नाहीये, माझ्याशी युती करायचं नाटक केलं ना तू, उगाच मला सांगितलं तू की त्या घाटवाडीच्या पोरीबद्दल तुझ्या मनात द्वेष आहे वगैरे आणि दुसरीकडून तिच्याच सपोर्टमध्ये आहे ना तू. सुशीलाबाई म्हणतात हे बघ ए नीट विचार कर, मी असं काही केलेलं नाहीये, कुठल्या विश्वासाने हे बोलते ग तुम्हाला? घाटवाडीच्या पोरीवर विश्वास ठेवून स्वतःच्या बहिणीला धोकेबाज ठरवती का ग? त्याचं काय, कोण कुठला माणूस मला काही माहिती नाहीये आणि असा कोणता माणूस आहे ते बी मला माहिती नाहीये आणि असला तर देवच जाणे. सुरेखा म्हणते बस कर ताई, किती नाटकं करशील तू, तू मुद्दाम माझ्याशी हा खेळ खेळतीये. सुशीलाबाई म्हणतात ए बाई जरा थंड डोक्यानं विचार कर, कशावरून या घाटवाडीच्या पोरीची ही चाल नसल? अगं कशावरनं हा घाटवाडीच्या पोरीचाच माणूस नसल? अगं तुझे प्लॅन तर फुसकेच असतात म्हणून त्या पोरीचं फावतं, माझी काही चूक नाहीये, याच्यात सगळी तुझी चूक आहे. मी त्या घाटवाडीच्या पोरीशी संगनमत करून तिची बाजू घेईल का? अगं ज्या पोरीचा मी संताप संताप केला ती तिची बाजू मी. अगं घाटवाडीबद्दल तुलाच जास्ती प्रेम आहे, तिकडे जाऊन शेण खाल्लं होतं ना तू. आता सुरेखा म्हणते बस झालं तायडे, काय बोलतेस तू? आणि तायडे कशाला जुनी उणी दुणी काढतेस ग, पुन्हा जर नाव घेतलं ना घाटवाडीचं तर लक्षात ठेव. लगेच सुशीलाबाई म्हणतात बरं ठीक आहे बाई, नाही काढणार आता नाव. आता या दोघींचं बोलणं ऐकल्यानंतर पिंकीला सगळं समजलंय. पिंकी विचार करते अरे देवा, म्हणजे या सुरेखाबाईचा घाटवाडीशी काहीतरी संबंध आहे. सासूबाई असं का बोलल्या त्यांना घाटवाडीला जाऊन शेण खात होती म्हणून? म्हणजे या सुरेखा मावशीचा भूतकाळ शोधायचा असेल तर मला आता माझ्या माहेरीच जावं लागेल, म्हणजे घाटवाडीला जावं लागेल. काहीतरी संबंध आहे सुरेखा मावशी. या सुरेखा मावशीला एक्सपोज करायचं असेल तर मला घाटवाडीला जाऊनच आता शोध घ्यावा लागेल. आता इकडे सुरेखा म्हणत असते हे बघ तायडे, माझ्याकडे एक प्लॅन अजून बी आहे. सुशीलाबाई म्हणतात बस झाला आता, पुरे कर, मला तुझे कोणतेच प्लॅन ऐकायचे नाहीये.
तुझ्यापेक्षा जास्ती ना त्या घाटवाडीच्या पोरीला मी जास्त ओळखते. तिला कसं वटणीवर आणायचं ना ते मला माहिती आहे. आता मी जे सांगते ना तेच गपचूप ऐकायचं सुरेखा तू. आता असा घाव घालायचा ना की त्या घाटवाडीच्या पोरीच्या वर्मी लागला पाहिजे. तर प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. तर आता सुशीलाबाई पिंकीला त्रास द्यायला फरमान काढतात की घाटवाडीच्या दोन दोन पोरी मला या घरात नकोय, एक तर निरी या घरात राहील नाही तर पिंकी. आता या दोघी जणी बहिणी रडायला लागतात. आता युवराज येऊन विचारतो काय झालं, मग छबी सांगते आईने म्हटलंय की निरी नाही तर पिंकी दोघींपैकी कोणीतरी एकच राहणार आणि पिंकी चालली आहे घर सोडून. युवराज म्हणतो नाही हं, तुम्ही जर घर सोडून गेला तर मी पण तुमच्यासोबत येणार. आता हे नवीन पुन्हा नाटक. प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांना आजच्या नवीन वर्षाच्या म्हणजे गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक करायला विसरू नका. पिंकी आता घाटवाडीचा हा कोण माणूस आहे जो सुरेखाचा एक्स नवरा आहे त्याला नक्कीच शोधणार आणि संग्राम, सुरेखा या सगळ्यांना घराच्या बाहेर काढणार असं दिसतं. तर आज नवीन वर्षाच्या वेळी माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी कोणी चॅनल नसेल सबस्क्राईब केले त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि रिव्ह्यू एन्जॉय करा. धन्यवाद.